नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या विश व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत निमाटोड या आजाराची, म्हणजेच की सूत्रकृमी हा आजार कशा प्रकारे होतो, याची कारणं काय आहेत मित्रांनो, आणि याचं नुकसान कशा प्रकारे पिकांना होतं हे समजून घेऊया मित्रांनो. तर सूत्रकृमी जो हा आजार आहे झाडांच्या मुळांना होतो मित्रांनो. एकदा त्या मुळांना आजाराची लागण झाल्यास तिथे एक गाठ तयार होते, तिथे ट्यूमर तयार होते आणि तिथले जी वेन आहे म्हणजेच की मुळी आहे पूर्णपणे ब्लॉक होते मित्रांनो आणि झाडांना पोषण मिळणे पूर्णतः बंद होऊन जाते. त्यामुळं मित्रांनो झाड हळूहळू सुकतं, त्याची फुलं गळतात, फळं फळं गळतात आणि आपल्याला तिथं अजिबात समजत नाही की झाडाला काय झालेलं आहे. ती झाड उपटून बघितल्याशिवाय आपल्याला तिथं पता लागत नाही की या झाडाला निमाटोडची लागण झालेली आहे, निमाटोडने हे झाडग्रस्त झालेले आहे. आणि त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण इथं काय उपचार घेऊ शकतो मित्रांनो, आणि प्रतिबंधक उपचार आणि त्याच्यावर कायमस्वरूपी उपचार काय आहे हे बघून आपल्याला तिथे लगेच उपचार करणं खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. तर तुम्हाला दाखवू शकतो सूत्रकृमी म्हणजेच निमाटोड हा मुळांना कशा प्रकारे होत होतो. तर मित्रांनो, मुळांना अशा प्रकारे गाठी येतात. ही गाठ आल्यावर इथं पूर्णपणे इथं बघू शकता मित्रांनो, ही मुळी पूर्णपणे ब्लॉक होते आणि आपल्या झाडापर्यंत अन्नद्रव्य नाही पोहोचत, झाड अपटेक अन्नद्रव्य नाही करू शकत मित्रांनो. त्यामुळे झाड सुकून जातं आणि आपलं पूर्ण प्लॉटला प्लॉट बसून जातो मित्रांनो. त्यासाठी मुख्य कारण हा निमाटोड असू शकतो. कशा प्रकारे आपण इथं ओळखू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मुळांना याची लागण होते आणि आपलं झाड जे आहे पूर्णपणे वाळून जातं मित्रांनो. इथं आपलं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होते, कारण नंतर आपल्याला कोणत्याही उत्पन्नाची आशा त्या प्लॉटमधून राहत नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे निमाटोड असतो मित्रांनो, जे की झाडाला पूर्णतः वाळून टाकतं. तर याच्यावर प्रिव्हेंटिव्ह उपचार म्हणून मित्रांनो, ज्यावेळेस आपण रोप लागवड करतो त्यावेळेस आपल्याला इथे ट्रायकोडर्मा सुडोमोनासची ड्रिचिंग घेणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. त्यामुळं इथं निमाटोड पूर्णतः आपल्याला संपुष्टात आणू शकतो आपण. ट्रायकोडर्माची एका महिन्यात दोन ड्रिचिंग केल्यास निमाटोडवर आपण पूर्णतः विलाज इथं करू शकतो मित्रांनो. जर निमाटोड आढळल्यास त्यासाठी <clears throat> आपण इथे बुरशीनाशक वेलम प्राईमसुद्धा घेऊ शकतो मित्रांनो. त्यानं पण निमाटोड हा पूर्णतः कंट्रोल होऊन जातो. याचा पण ड्रिचिंग आपल्याला महिन्यातून दोन ड्रिचिंग घ्यायचे आहेत मित्रांनो. इथं आपल्याला ही दोन ड्रिचिंग दोन्ही बुरशीनाशकाच्या जर घेतल्या तर निमाटोड हा कायमचा आपल्या शेतात नाही राहणार मित्रांनो आणि आपल्या तिथं आपल्या झाडांना बचाव होऊ शकतो. तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे अवश्य कळवा मित्रांनो. या दोन व्यतिरिक्त जर निमाटोडवर कोणता विलाज असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तो पण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.